Friends, welcome back to my YouTube channel. तर आज आपण बनवणार आहोत थालीपीठसाठी लागणारी भाजणी. तर त्यासाठी कोणकोणते कडधान्य घेतात ते आपण बघूयात व ती भाजणी कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी सर्वप्रथम मी येथे घेतलेले आहेत गहू, त्यानंतर येथे आहे चणा डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ, त्यानंतर इथे घेतलेले आहेत मी हिरवे मूग, त्यानंतर तांदूळ, ही बाजरी, शाळू आणि धने. तर या धनांनी भाजणीला अतिशय सुंदर असा सुगंध येतो. तसेच भाजणीचे थालीपीठ केल्यानंतर खाण्यासाठी अतिशय उत्तम असे लागतात. तर तुम्ही सुद्धा जर भाजणी बनवत असाल तर त्यामध्ये धने एकदा नक्की घालून बघा. मी इथे एवढे कडधान्य घेतलेले आहेत. जर तुम्हाला अजून काही त्यात ॲड करायचे असेल तर तुम्ही घालू शकता. आपण चणा डाळऐवजी हरभरा घेतला तरीही काही प्रॉब्लेम नाही, पण मी इथे चणा डाळ घेतलेली आहे. तुम्ही हरभरेसुद्धा घेऊ शकता. काही जण या भाजणीमध्ये पोह्यांचा सुद्धा वापर करतात. जर तुम्हाला घालायचे असतील तर तुम्ही सुद्धा घालू शकता. चला तर मग आता आपण ही भाजणी कशी बनवायची व त्याचे प्रमाण काय आहे हे बघू. तुम्ही इथे बघू शकता, मी या एका बाउलच्या मेजरमेंटने हे सर्व धान्य घेणार आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने हे मेजरमेंट ठेवू शकता. हे बघा, इथे मी एक वाटी भरून हे हिरवे मूग घेतलेले आहेत. आता त्याच बाउलने एक सपाट बाउल आपण हे शाळू घेतलेले आहेत, तर हे सुद्धा आपण यात घालून घेऊ. त्यानंतर आपल्याला तितकेच तांदूळ देखील घ्यायचे आहेत, जितके आपण शाळू आणि मूग घेतले आहे तितके. तर आता आपण हे सुद्धा यात टाकून घेऊ. आपण इथे घेतलेली आहे बाजरी. तर आता आपण इथे 2 वाटे ही बाजरी घेणार आहोत. हे बघू शकता, आपण 2 बाउल बाजरी घेतलेली आहे. बाजरी जास्त यासाठी घालायची आहे की बाजरीने आपले थालीपीठ अगदी खुसखुशीत व कुरकुरीत होतात, त्यामुळे आपण बाजरी जास्त घेतलेली आहेत. आता आपल्याला इथे 2 वाट्या गहू घ्यायचे आहेत, ते सुद्धा आपण यात टाकून घेऊ. आता आपण घेतलेली आहे चणा डाळ. आपल्याला चणा डाळ सुद्धा 2 वाट्या घ्यायची आहे. चणा डाळ सुद्धा आपण त्यात टाकूयात. आता आपण याला व्यवस्थित प्रकारे मिक्स करून घेऊ. तर आपण इथे बाजरी, चणा डाळ व गहू 2 वाट्या घेतले आहेत. त्याच प्रकारे शाळू, तांदूळ व हिरवे मूग एक एक वाटी घेतलेले आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रमाणाने ही भाजणी एकदा नक्की बनवून बघा. आपल्याला हे अगदी व्यवस्थित प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. शकता आपण सर्व धान्य मिक्स करून झालेले आहेत. आता आपण याला भाजून घेणार आहोत.
तुम्ही जर या धान्याचे वजनी प्रमाण म्हणाल तर हे धान्य साधारणतः 2 शेर इतके आहे. तर यापासून किती पीठ बनते ते आपण पुढे बघूयात. चला तर मग आता आपण हे भाजून घेऊ. आता आपण गॅसवर इथे एक कढई तापत ठेवू. यासाठी आपल्याला थोडीशी जाड कढई घ्यायची आहे, म्हणजे आपलं धान्य लवकर खाली लागणार नाही व व्यवस्थित प्रकारे भाजले जाईल. आता आपण कढईमध्ये हे धान्य घालून घेऊ. आपल्याला अतिशय लो फ्लेमवर भाजायचे आहे, म्हणजे ते जळणार नाहीत. आता आपण याला एकसारखे हलवत राहू. या प्रोसेसला साधारणतः 9 ते 10 मिनिट लागू शकता, कारण की आपण हे अतिशय लो फ्लेमवर भाजणार आहोत, जेणेकरून ते धान्य करपणार नाहीत. हे बघा, असं आपल्याला एकसारखं हलवत राहायचे आहे. तर आता लवकरच नागपंचमी येते, त्यासाठी थालीपीठ तर सर्वच करतात. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे ही भाजणी बनवून त्याचे थालीपीठ एकदा नक्की करून बघा. इथे तुम्ही बघू शकता या धान्याचा रंग हलकासा बदलायला लागलेला आहे, म्हणजे गोल्डन ब्राऊन होतोय. तर आपण याला अजून 2 ते 3 मिनिटे भाजून घेऊ. तुम्ही इथे बघू शकता आपले धान्य व्यवस्थित प्रकारे भाजले गेलेले आहेत. आता आपण याला काढून घेऊ. आता आपण याला एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आता आपण बाकी सुद्धा त्यात अशाच प्रकारे भाजून घेऊ. तुम्ही इथे बघू शकता आपले धान्य व्यवस्थित प्रकारे भाजले गेलेले आहेत. या धान्याचा अतिशय सुंदर सुगंध सुटलेला आहे. कढईमध्ये आपण थोडेसे धने, नंतर थोडेसे जिरे भाजून घेणार आहोत. आपल्याला हे जास्त वेळ भाजायचे नाहीयेत, अगदी थोडा त्यांचा कलर चेंज झाला की आपण काढून घेऊ.
आता आपण हे देखील या भाजणीवर काढून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता आपले सर्व धान्य भाजून तयार आहेत. आता आपण हे त्यामध्ये मिक्स करून घेऊ धने. या धन्यांचा इतका सुंदर सुगंध सुटलाय. धने आणि जिरे टाकल्यामुळे भाजणीला अतिशय सुंदर चव येते व त्याचे थालीपीठ अतिशय सुंदर होतात. तर आता हे मिक्स करून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर आता आपल्याला हे गिरणीमधून दळून घ्यायचे आहे. तर हे दळताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. आपल्याला हे अगदी पिठासारखे दळायचे नाही आहे. हे आपल्याला थोडेसे जाडसर किंवा रवाळ टेक्स्चरमध्ये दळून घ्यायचे आहे. तर हे मी घरीच गिरणीमधून दळणार आहेत. चला तर मग तुम्हाला दाखवते दळल्यानंतर. तुम्ही बघू शकता आपलं हे पीठ बनवून तयार आहे. तर हे आपण थोडंसं रवाळ टेक्स्चरमध्ये दळलेलं आहे आणि बाजरी वापरल्यामुळे याचा रंग हलकासा काळपट दिसतोय. आता हे पीठ तुम्ही कोणत्याही स्टीलच्या डब्यामध्ये भरून अगदी आरामात 2 ते 3 महिने वापरू शकता. तसेच जेव्हा वाटेल तेव्हा त्याचे थालीपीठ बनवून खाऊ शकता. जर तुम्हाला देखील अशाच पद्धतीने ही थालीपीठाची भाजणी बनवायची असेल तर तुम्हीसुद्धा दिलेल्या प्रमाणाप्रमाणे एकदा नक्की बनवून बघा व त्याचे थालीपीठ कसे झाले आहे ते मला एकदा कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढे एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.